नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहास लेखनामधील प्राचीन भारतीय हडप्पा संस्कृतीचे आर्थिक जीवन याविषयी माहिती पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग पाहूया हडप्पा संस्कृतीचे आर्थिक जीवन. हडप्पा संस्कृतीतील सामाजिक जीवनाच्या विकासाला या समाजातील आर्थिक क्षेत्रातील प्रगती कारणीभूत ठरलेली दिसून येते. आर्थिक प्रगतीसाठी या संस्कृतीने वेगवेगळ्या व्यवसायात व उद्योगात प्रगती केलेली दिसून येते. शेती, व्यापार व लघुउद्योग हे या संस्कृतीचे आर्थिक प्रगतीचे मुख्य स्रोत होत. त्यामधील पहिला मुद्दा शेती. नद्यांच्या खोऱ्यातील शे नद्यांच्या खोऱ्यातील संस्कृती शेतीतूनच निर्माण होते आणि शेतीवरच ती समृद्ध होत असते. हडप्पा संस्कृतीतील शेती व्यवसाय मुख्य होता. शेतीला नद्यामुळे भरपूर पाणी मिळत होते. नद्यांच्या काळामुळे जमीन कसदार व सुपीक होत. हवामानही शेतीला अनुकूल असे होते. पूर्वी सिंधू खोरे मोसमी पावसाच्या टप्प्यात येत असल्यामुळे भरपूर पाऊस त्या ठिकाणी पडत. या सर्वामुळे त्या काळात शेती प्रगतशील होती. गहू, जव, बार्ली, वाटाणा, तीळ, राई, जवस, कापूस इत्यादी धान्याचे उत्पादन त्यावेळचे शेतकरी विपुल प्रमाणात करत होत. फळे, पालेभाज्या यांचेही उत्पादन मोठ्या प्रमाणात केले जात असे. शेतीसाठी बैलाचा वापर केला जात होता. त्यामुळेच तेथे बैलाला देवता मानण्याची पद्धत रूढ झालेली दिसून येते. शेती करण्यासाठी लागणाऱ्या नांगराचे अवशेष कालीबंगन येथील उत्खननात मिळालेले आहेत. शेतीबरोबरच जोडधंदा म्हणून पशुपालन केले जात असावे. गाई, म्हशी, शेळ्या, डुकरे, बैल, उंट इत्यादी पाळीव प्राणी होत. कोंबड्या, बदके, ससे यांचे पालन मांसाहारासाठी करीत असावे. तांदळाचे अवशेष सापडलेले नाहीत. मात्र लोथल बंदरात सापडलेल्या मातीच्या भांडा भांड्यावर तांदळाचे चित्र काढलेले दिसून येते. त्यामुळे हे लोक भाताचे उत्पादन घेत असावेत असे अनुमान काढले जात आहे.
दुसरा मुद्दा, उद्योगधंदे. समाजाच्या वेगवेगळ्या गरजा भागविणारे उद्योग हडप्पा संस्कृतीत विकसित झालेले होते. पक्क्या विटा तयार करणे, इमारतीचे बांधकाम, शेतीची अवजारे, अशुद्ध धातूपासून शुद्ध धातू तयार करणे, अलंकार बनवणे, घरातील उपयुक्ततेच्या मातीची भांडी तयार करणे, धातूची भांडी तयार करणे इत्यादी लहान उद्योग तिथे अस्तित्वात होत. चंदुडोह या ठिकाणी मणी बनवणाऱ्या सोनाराचे एक दुकान उपलब्ध झालेले आहे. मण्यात विविध आकार व प्रकार दिसून येत. लोथल येथे धातू शुद्ध करण्याची भट्टी असलेली उद्योगाची इमारत मिळालेली आहे. कापड विणण्याचा व्यवसायही विकसित झालेला दिसून येतो. अनेक ठिकाणी मातीच्या टकळ्या व चात्या सापडलेल्या आहेत. मृदभांडी कला ही प्रगत होती. चिकणमातीपासून अत्यंत सुबक व नाजूक व सुंदर वस्तू बनवणारे उद्योग तेथे होत. यावरूनच या विविध उद्योगांना समाजात लोकप्रियता होती. हे निरनिराळे उद्योग करणे नि उद्योग करणारे समाजात स्वतंत्र वर्ग अस्तित्वात असावेत. पुढचा मुद्दा तिसरा, व्यापार. व्यापार हे हडप्पा संस्कृतीच्या वैभवाचे एक कारण समजले जाते. नगरातील मोठ्या इमारती, मोठी गोदामे, रांजणातून आढळलेले जहज जडत जवाहीर यावरून शहरात व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात असावा. अंतर्गत व्यापारासाठी जनावरांचा वापर केला जात. तसेच जाड चाकाच्या व कमी उंचीच्या बैलगाड्यातूनही व्यापार होत. नद्यांना बारमाही पाणी असल्यामुळे लहान नावांच्या नावांचा अंतर्गत व्यापारासाठी उपयोग केला जात होता. काही शिक्क्यावरील नौकाकृती शिक्क्यावरून त्याला आधार मिळतो. व्यापारी तांडे खुशकीच्या मार्गाने व्यापार मार्गाचा वापर करीत होते. अंतर्गत व्यापार हडप्पा, मोहेंजोदडो, बाणावली, चंदुडोह, लोथल इत्यादी नगराशी चालत होत. लोथल, बाणावली, सुरकोतडा या बंदरातून समुद्रमार्गे पश्चिम आशियाई देशाशी व्यापार चालू होता, हे उत्खनित पुराव्यावरून सिद्ध होते. मोहेंजोदडो येथे विपुल प्रमाणात शिक्के आढळले आहेत. त्यावरून श्वेत शाडूचे चित्रमय शिक्के ऊर, लागाउश, सुमेर, अक्कड, अश्मनुका, कोश इत्यादी ठिकाणी सापडले आहेत. यावरून सुमेरिया, इराण, इजिप्त, क्रीट इत्यादी देशाबरोबर भारतीयांचा व्यापार चालू होता हे यावरून स्पष्ट दिसून येते.
सोने, चांदी, तांबे, नीलमणी, हस्तिदंत, सौंदर्य प्रसाधने, लाकूड, मोती यांचा व्यापार चालू होता. कापूस, सुती कापड, गहू या धान्याचे परदेशी निर्यात होत. शेती हाच हडप्पा संस्कृतीतील मुख्य व्यवसाय होता. याबरोबरच इतरही उद्योग हे लोक करीत. मृदभांडी तयार करण्याचा व्यवसाय येथे मोठ्या प्रमाणात चालत हो. उत्खननात अनेक घरात मातीच्या टकळ्या व चात्या आढळून आलेल्या आहेत. त्यावरून कापूस, लोकर, ताग यांचे सूत काढून विणण्याचा व्यवसाय तेथे चालत होता. या सर्वावरून असे अनुमान काढता येतील येते की हडप्पा संस्कृतीतील लोकांचे जीवन, आर्थिक स्थिती अतिशय चांगली असावी. पुढचा मुद्दा, वजन व मापे. या संस्कृतीच्या अनेक ठिकाणच्या उत्खननात विविध प्रकारची वजने आढळून आलेली आहेत. सोनाराला उपयोगी पडणाऱ्या लहान वजनापासून मोठ्या आकारापर्यंतची वजने आढळलेली आहेत. या वजनांचे एकमेकाशी प्रमाण सोळाच्या पटीत आहे. मापांची नोंद असलेल्या तांबे व ब्रॉन्झच्या पट्ट्या आढळून आलेल्या आहेत. वजनाचे तराजू ब्रॉन्झचे व पारडी तांब्याची होत. पुढचा मुद्दा, चलनव्यवस्था. तांबे किंवा ब्रॉन्झची नाणी चलन दर्शवणारी सापडलेली नाहीत. वस्तू विनिमयासाठी वस्तू विनिमयाची पद्धत रूढ असावी असे काही इतिहासकारांचे मत आहे. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात आर्थिक व व्यापारी व्यवहार करण्यासाठी केवळ वस्तूंची देवाणघेवाण पद्धत ही रूढ होती असे म्हणणे संयुक्तिक वाटत नाही. व्यापारी व पेढ्या यांच्या स्वतंत्र मुद्रा होत. प्रत्येक मुद्रेवर चित्रमय धार्मिक प्रतीक व पेढीच्या नावाचे चित्रलिपीतील आलेख आहेत. चला तर मग आज आपण हडप्पा संस्कृतीतील आर्थिक जीवन याविषयी माहिती बघितली. धन्यवाद. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हडप्पा संस्कृतीचे धार्मिक जीवन याविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन कराय क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.